नमस्कार.
नमस्कार.
आपण 2 मिनिट, आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो. अगदी पाहण्यासारखे व्हिडिओ असतात. लोकांना त्यातून ज्ञान मिळतं मणक्याचं. बऱ्याच लोकांना मणक्याबद्दल काही माहीत नसतं. प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं असतं. एखाद्याला इंजिनिअरिंगमधलं माहीत असेल, शेतकरी असेल त्याला शेतीतलं माहीत असेल, पण मणक्यातलं सगळ्यांनाच माहीत असेल असं नाही. मणका 3-4 विभागामध्ये विभागलेला असतो. असे विभाग: मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि माकडाड. जास्त त्रास कोणाला होतो? जे कष्टकरी लोक आहेत, शेतकरी कुटुंबातले आहेत किंवा जड काम करणारे आहेत, प्रवास करणारे आहेत, त्यांनाच मणक्याचा त्रास होतो. दोन मणक्याच्या मधली गादी बाहेर आली की मज्जावर दाब येतो आणि खालचा सप्लाय बंद होतो. वेदना येतात पायामध्ये, पाय दुखणे, पाय जड पडणे, मुंग्या येणे, कळ येणे, मानेतली गादी निघाली तर हाताला मुंग्या येणे, हात दुखणे, प्रत्येकाची लक्षणे वेगळी असतात. पण आपलं VinnayakHospital हे महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. या ठिकाणी अचूक निदान होतं, अचूक उपचार होतात. MRIची क्वालिटी चांगली असते. MRI एका दिवसामध्ये निघतो. त्या दिवशी डॉक्टरांना भेटता येतं. डॉक्टर लगेच तुम्हाला सांगतात पण त्याच फीमध्ये की बाबा तुम्हाला ऑपरेशन लागणार का बिगर ऑपरेशन. जर ऑपरेशन लागलं तर त्या पेशंटला त्यांच्यासाठी पण रोबोटिक ट्रीटमेंट आहे. जर समजा कुठेही गादी बाहेर नाही, मणक्याला इजा नाही पण त्रास होतोय, त्यांना विदाऊट ऑपरेशन उपचार आपल्याकडे आहेत. त्या उपचार पद्धतीमध्ये पेशंटला कुठेही सुई टोचणे नाही, टाका टाकणे नाही, फाडणे नाही, कुठलीही शरीराला इजा नाही, नॅचरल पद्धतीने उपचार होतात आणि पेशंट वेदनामुक्त होतो. परंतु आपल्याकडे फक्त मणक्याचेच पेशंट असल्यामुळे काही लोकांचा गैरसमज होतो, खूप पेशंट आहेत मणक्याचे, हे फक्त ऑपरेशनच करतात का? असा काही प्रकार नाही. दोन कॅटेगरीमधले पेशंट असतात. परंतु अजून लोकांना माहीत नाही की ऑपरेशन कधी केलं पाहिजे, कोणाकडे केलं पाहिजे. तो ऑपरेशन करताना ऑपरेशन हे MBBS, MS, MCH जी मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री आहे अशा डॉक्टरांच्याकडे ऑपरेशन नक्की करा. पण नुसती डिग्री घेऊन आलेल्या डॉक्टरकडे ऑपरेशनला जाऊ नका. त्याला अनुभव दांडगा पाहिजे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायची धमक पाहिजे डॉक्टरमध्ये. आत्ता पण केलेले त्यांचे रिझल्ट बघा ऑपरेशन केलेले. जे डॉक्टर तुम्हाला ऑपरेशननंतर एक तासाभरात वेदनामुक्त चालवतात, कोणाचा आधार नाही घेता, त्या ठिकाणी डोळे दाखवून ऑपरेशन करा. अशा ठिकाणी ऑपरेशन करा की परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ नाही आली पाहिजे. त्याच गादीचं ऑपरेशन परत 2 वर्षांनी करायची वेळ आली, नक्कीच काहीतरी चुकतंय. अशा ठिकाणी नाही केलं पाहिजे ऑपरेशन. जो डॉक्टर खात्री देतो तिथं ऑपरेशन करा. आमच्याकडे आत्तापर्यंत कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही.
सकाळी पेशंट वेदना घेऊन येतो, जाताना चालत जातो. आता मगाच्या इंटरव्ह्यूमध्ये बघा, 83 वर्षाची मावशी होती, येताना उचलून आणली होती, आज चालत मस्तपैकी एन्जॉय करत गेली, येऊन भेटून गेली. अशा ठिकाणी ऑपरेशन करा. आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो सुद्धा आपल्यासारखा चांगला लाईफ जगला पाहिजे. आम्ही जे व्हिडिओ बनवतो तो लोकांच्या गावी जाऊन बनवतो, एक रुपया घेत नाही कोणाकडनं, स्वतः स्वइच्छेने जातो, त्यांना भेटतो. तुम्ही दररोज काय व्यायाम करता, काय कामं करता, कोण ट्रॅक्टर चालवत असतो, कोण नांगरणी करत असतो, कोण भात लावत असतं, कोण कपडे धुत असतं महिला वर्ग, कोण स्वयंपाक करत असतो, सगळे व्हिडिओ आपल्याकडं यूट्यूबला असतात. आपल्या एवढ्या व्हिडिओ कुणाच्याही मिळणार नाहीत बघायला. आता या ताईचं ऑपरेशन आजच झालं आहे कमरेच्या मणक्याचं. तर आपल्याकडे लोकांना प्रश्न असतो, किती फाडणार, किती टाके पडतील, मला किती दुखेल, किती दिवस ठेवणार, नको ते प्रश्न. आता तुमची गाडी पंक्चर आहे, पंक्चर काढली तरच चालणार आहे ना सर, चुकीचं आहे का? तुम्ही म्हणता माझी नवीन बुलेट आहे, नाही हात लावायचा, पंक्चर आहे, काढल्याशिवाय चालणार नाही ना, बरोबर आहे का नाही? तसं जर गादी बाहेर आली, तुम्हाला त्रास होतोय, तो ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. ऑपरेशन कुठं करायचं तुम्हाला सांगितलं, डोळे झाकून अशा ठिकाणी ऑपरेशन केलं पाहिजे तुम्ही. जे आता हे दोघं नवरा बायको योगायोगाने आपल्या समोर आहेत, आजच ऑपरेशन झाले, त्यांना कधीपासून त्रास होता, काय होता आणि आज कसं वाटतं ते स्वतः सांगतील. बोला, नावासकट सांगा.
नमस्कार. मी अर्चना संदीप डमडरे. माझं वय आज 38 आहे. मला हा त्रास जवळजवळ 8 ते 10 वर्ष होतोय, पण एवढ्या 4-6 महिन्यात म्हणजे जरा जास्तच वाढला, म्हणजे मला अजिबात चालताच येत नव्हतं कसंच. तर आमच्या गावातील काही 2-3 जणांना चांगला अनुभव आला त्यांचा. त्यांनी आम्हाला या डॉक्टरांचं नाव सांगितलं, तेव्हा मग आम्ही ह्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली. म्हणजे 4 महिन्यापूर्वी ट्रीटमेंट त्यांची भेट घेतली, पण ऑपरेशन करायचं का नाही हाच प्रश्न होता आमच्या पुढे, की लोक काय म्हणतात, की कोण म्हणायचं करा किंवा कोण म्हणायचं करू नका. पण शेवटी आम्ही आलोच म्हणजे इथे. तर आजच माझं ऑपरेशन झाले. मी येताना अशीच मला चालता येत नव्हतं, पण आज मी दोन्ही पायावर म्हणजे व्यवस्थित उभी आहे, म्हणजे मी चालू शकते. म्हणजे ऑपरेशन झाल्याच्या नंतर मी 1 तासातच जवळजवळ म्हणजे पूर्ण जिना उतरून खाली आले आणि जवळजवळ 2 किलोमीटर माझं अंतर चालून झाले म्हणजे आत्तापर्यंत. आणि डॉक्टर Avneesh Gupte यांनी चांगलं म्हणजे सहकार्य केलं, त्यांचा बाकीचा स्टाफ होता त्यांनी व्यवस्थित सहकार्य केलं, त्याच्यामुळे हे ऑपरेशन अगदी सक्सेसफुल झालं आहे माझं. त्याच्यामुळे कुणालाही जर काही त्रास असेल तर खरंच म्हणजे इथं येऊन एकदा भेट दिली पाहिजे त्यांनी.
विशेष म्हणजे आता इथं ऑपरेशन झालं तर ज्यावेळेस आपण आयसीयूमधून बाहेर घेतो ना, त्यावेळेस सुद्धा व्हीलचेअर किंवा ट्रॉलीवरती पेशंट बाहेर आणला जातो त्यांच्या वॉर्डमध्ये. तिला आयसीयूमधूनच उठवलं, डायरेक्ट चालत तिच्या रूममध्ये आणलं, कुणीही पकडायची गरज नाही पडली, काय नाही, आणि एकदम हॅपी आहे. साहेब, तुम्ही आतापर्यंत बरेच पेशंट पाहिले आपल्याकडे आल्यापासून 3-4 दिवसात, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
मणक्यात सोडून कुठले पेशंट आपल्याकडे आहे?
नाही, दुसरे कोणतेच नाही आहे.
तुमचं ऑपरेशन व्हायच्या आधी तुम्ही बाकीचे पण पेशंट पाहिले, तर तुमचं VinnayakHospital आणि इथल्या टीमबद्दल मत काय?
हो, पाहिले होते.
आता मी प्रथमतः VinnayakHospital, Dr.Avneesh Gupte व टीमचे सर्वांचे प्रथम अभिनंदन करतो.
जोरात.
यशस्वीरित्या शस्त्रक्रिया व्यवस्थित पार पडली, त्याबद्दल टीमचे, मॅडमचे व सरांचे सर्वांचे अभिनंदन करतो मी.
अजून सुद्धा 2024 साल संपत आले, बरोबर आहे?
बरोबर आहे.
ग्रामीण भागात पण आता अशिक्षित लोक नाही राहिले, शिकलेले लोक खूप आहेत. तरी पण लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत मणक्याच्या ऑपरेशनबद्दल, संभ्रम अवस्था आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
काहीच अडचण नाही आहे ऑपरेशन करायला, सर्जरी करायला काहीच अडचण नाही इथं. आपल्या इथं सगळं व्यवस्थित. आजपर्यंत जे पेशंट झाले, मीच सर्जरी झाली, तर कुणाचंच काहीच प्रॉब्लेम नाही झालेला.
तुम्हाला तुमचे पेशंट चालायला लागल्यानंतर आनंद झाला?
हो, झाला, नक्कीच झाला.
खुश आहात तुम्ही?
खुश आहात.
ताई, कसं वाटते चालताना?
हो, एक नंबर.
व्यवस्थित.
मला चालून दाखवायचं मस्त पाहिजे. चला या. तुम्हाला पुण्यातच नाही, महाराष्ट्रात नाही, तुम्हाला भारतात पण आहे ना, कुठल्या हॉस्पिटलला असेल पेशंट ऑपरेशन नंतर एक तासात वेदना चालते, कुणीही डॉक्टर डेअरिंग करणार नाही. हे फक्त आपल्याकडेच घडू शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की ऑपरेशन करा, अशा ठिकाणीच करा जे डॉक्टर तुम्हाला खात्रीशीर रिझल्टची गॅरंटी देतील, तासाभरात पेशंटला चालवतील आणि परत त्या ठिकाणचं ऑपरेशन भविष्यात कधी लागणार नाही. जोपर्यंत पृथ्वी तलावरती आहे तोपर्यंत त्या गादीला हात लावायची वेळ आली नाही पाहिजे. अशा ठिकाणी आपण डोळे झाकून ऑपरेशन करा. असंच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
Thank you.